Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डोंबिवलीतील गृहनिर्माण संस्थेमधील सार्वजनिक वापराच्या विजेसाठी सोसायटीला वीज बिल जास्त येते आणि हा वीज दर सतत वाढत असतो. वाढीव वीज दराचा भुर्दंड टाळण्यासाठी सोलर पॉवर युनिट देण्यात येणार असून सोलर पॉवर कंपन्या व गृहनिर्माण संस्था यांच्यात दीर्घकालीन सहकार्य करार करण्यात येणार आहे. सोलर पॉवरच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीला स्वतःची वीज निर्मिती करता येणार आहे. सोलर पॉवर उपकरण निर्मितीत असलेल्या वेगवेगळ्या आघाडीच्या कंपन्यांना आमंत्रण दिले असून डोंबिवलीतील गृहनिर्माण संस्थेचे प्रतिनिधी सुद्धा आज सावित्रीबाई फुले नाट्यगृहामध्ये उपस्थित राहिले होते. डोंबिवलीचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी ही योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत अनेक सोलर कंपन्या येथे गुंतवणूक करणार आहेत. विजेचे बिल जास्त येणे किंवा लाईट जाणे हा लपंडाव जो सुरू असतो त्यापासून डोंबिवलीकरांना आता मुक्ती मिळणार आहे. भविष्यात वीज बिल कमी करण्यासाठी एक राष्ट्रीय कार्याची व योजनेची सुरुवात ही डोंबिवलीत सुरू होत आहे. डोंबिवलीचे अनुकरण राज्यात, मग देशात आणि नंतर जगात असं अनेक उपक्रमांतून दिसून आलंय. हाच उद्देश भारतात कौतुकाचा विषय होईल असे मंत्री व डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे.
आज जवळजवळ 100-150 गृहसंकुलातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले होते. आताच हे कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा 50 ते पेक्षा जास्त सोसायटीजनी ऑलरेडी या संदर्भातला एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट ज्याला म्हणतात तो दिलेला आहे. त्या सर्वांशी हे सर्व अधिकारी वर्ग आणि हे सगळे चर्चा करतील, कागदपत्र जमा करतील आणि नंतर त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करतील. लवकरच या सगळ्या योजना आहेत त्या कार्यान्वित कशा व्हायला हव्यात त्या दृष्टिकोनातून काम हे मोठ्या या कंपन्यांमध्ये लागणारे सोलर या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे असंख्य युवकांना रोजगाराची नवीन संधी ही सुद्धा या निमित्ताने प्राप्त होणार आहे. हेही या पूर्ण उपक्रमाचं असणारं सर्वात मोठं यश आहे असं मला या निमित्ताने वाटतं.
गोंदिया जिल्ह्याच्या सरक अर्जुनी येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, खासदार प्रशांत पडोळे, खासदार नामदेव किरसान यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, भाजपा आणि इतर पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांनी यावेळेस पक्षप्रवेश केला आहे.
काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कम सुरू राहणार असल्याने यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी सांगितले आहे. तसेच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष अजय लांजेवार यांनी सुद्धा आपल्या हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांसोबत पक्षप्रवेश केला आहे. अवघ्या 6 तासांमध्ये झालेल्या तब्बल 300 मिलीमीटर पावसाने मुंबई शहराची घडी विस्कटून टाकली आहे. अवघ्या काही तासांच्या पावसामुळे मुंबईतील लोकल सेवा आणि रस्ते वाहतुकीचे 3-13 वाजले आहे. पुढील काही तासात मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. मुंबई महानगरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच आज दुपारी 2 वाजता समुद्रात भरती आहे. यावेळी समुद्रात 4 मीटर उंचीच्या लाटा उसळतील. या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई महानगरातील सर्व महापालिका, शासकीय व खाजगी माध्यमांच्या शाळांना तसेच महाविद्यालयांना दुसऱ्या सत्रासाठी देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. एनडीए सरकार लाभार्थ्यांची संख्या आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची विमा रक्कम वाढवण्याचा विचार करत आहे. योजनेतील लाभार्थ्यांची कव्हरेज लिमिट प्रतिवर्ष 5 लाख रुपयावरून 10 लाख रुपये करण्याची सरकारची तयारी आहे. तसेच योजनेअंतर्गत पुढील 3 वर्षात लाभार्थी संख्या दुप्पट करण्याचाही निर्णय घेतला जाणार आहे. सरकारने येत्या 3 वर्षात योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या दुप्पट करण्याची घोषणा केली तर देशातील 2/3 लोकसंख्येला आरोग्य कवच मिळू शकेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार या महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजनेबाबत सरकार काही मोठ्या घोषणा करणार असण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये पावसाने थैमान घातलं असून रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसाने मुंबईकरांची चांगलीच दाणादाण उडाली आहे. मुंबईत 300 मिलीमीटर पाऊसपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. सखल भागांमध्ये पाणी साचले असून रेल्वे सेवाही विस्कळीत झाल्याचे चित्र दिसत आहे. मुंबईच्या अवस्थेवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला चांगलेच फटकारले आहे. विजय वडेट्टीवार यांनी सरकारला व्यवस्थापन जमत नाही, अपयशी सरकार अशी ओळख सरकारची निर्माण झाल्याची टीका त्यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिवसेना शिंदे गटाचे नेते हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वात मुंबईत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. नाशिक मुंबई महामार्गावरचे खड्डे बुजवण्यासाठी खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. दरम्यान या आंदोलनामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना करून ओबीसी समाजाला केंद्र व राज्य सरकारने ज्या ज्या संविधानिक सोयी व सवलती द्यायला पाहिजे त्या मिळवून घेण्यासाठी सातत्याने संघर्ष करत आहोत. संविधानिक मार्गाने केंद्र व राज्य सरकारचे लक्ष ओबीसी समाजाकडे वेधण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. अनेक चांगल्या योजना ओबीसीतील तरुण तरुणांना राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून लागू करण्यात आल्या आहेत. सर्व जातींचे जातीय गणना करण्यात यावी, लोकसभा विधानसभा आरक्षण लागू करण्यात यावे, तसेच केंद्रामध्ये ओबीसी मंत्रालयाची स्थापना करण्यात यावी, अशी मागणी बबनराव तायवाडे यांनी केली आहे. जनतेला राज्याचा अर्थसंकल्प कळावा म्हणून अर्थसंकल्पाचे विश्लेषण या कार्यक्रमाचे आयोजन प्रियदर्शनी सभागृहात रविवारी 7 जुलैला करण्यात आले होते. आयोजित कार्यक्रमात अर्थसंकल्पाचे सखोल विश्लेषण पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. ते म्हणाले की यंदाच्या अर्थसंकल्पात राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. सदर योजनेत नोंदणी करण्यासाठी महिलांना मुदतवाढ देण्यात आली. नोंदणी झाल्यावर महिलांना जुलै महिन्यापासून पैसे मिळणार आहे. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी विविध योजना राबवण्यात येणार आहे. हा अर्थसंकल्प राज्याला विकासाच्या नव्या शिखरावर नेणार असल्याचे मत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलं आहे. मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरातून शहरातील 56 लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. रविवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास हा प्रकार झाला. सोमवारी पहाटे पाणी ओसरले आहे. 3 दिवसात संततधार पडणाऱ्या या पावसामुळे रविवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास राजापूर शहरात पुराचे पाणी जवाहर चौकापर्यंत आले. त्यानंतर ते वाढतच गेले. रात्री 2 वाजेपर्यंत पुराच्या पाण्याची पातळी कायम होती. एकीकडे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आपला शांतता मोर्चा सुरू केला आहे. हिंगोलीनंतर मराठवाड्यातील अनेक शहरात मनोज जरांगे पाटील यांची यात्रा प्रवेश करत आहे. आज परभणीत मराठा समाजाची रॅली पोहोचली. मराठा आरक्षण आंदोलनानंतर मराठवाडा भयंकर संवेदनशील झाला आहे. त्यातच सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिकांवर निकाल प्रलंबित आहे. त्यातच आता मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठकीचे उद्या मुंबईत आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही बैठक बोलावली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.